नमस्कार मित्रमंडळी, मी विशाल आणि स्वागत असा तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आमच्याकडे पाऊस तर जोरदार पडता, तुमच्याकडे पडता की नाही कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, आजचो ब्लॉग आम्ही खादनात येऊनच सुरू करतो, कारण मी आणि नीलू दोघं जण गरव केलं. त्या दिवशी तुम्ही नीलूची व्हिडिओ बघितलास काय नाही माका माहिती नाही, त्याच्या चॅनलवरती जाऊन बघा, एक शॉर्ट टाकलेला आणि त्याका भलो मोठो जिताडो कास्टिंग केल्ल्यान, बाईट वगैरे मारलेल्यान अर्ध्यापर्यंत येऊन सोडून गेलो. तर आज त्याच हेतून आम्ही आज गरव केलो, म्हटला काहीतरी आज बघूया मिळता काय ना. दोघांनी रॉड आणलेले असं, निलून पण रॉड आणलेलो असा आणि माझ्याकडे पण रॉडच असा. तर मंडळी, कायच नाही तर आम्ही खेकडे तरी घेऊन जातलो, कारण विषय काय हा, निलून 22 ट्रॅप टाकलेले असत. सकाळी 4:30 वाजता येऊन तो उचलून गेलो, एका खेकडे पण मिळाले, ते लिलावाक तो घेऊन लिलाव पण त्याचो करून इलो. पण ते ट्रॅप असे असत की त्याच्यात जाऊन राहता खेकडो. मग आता आपण बघूचो असा, आपण आता थोडा वेळ गरवतलो, म्हणजे थोडा वेळ आपण रॉड मारतलो ह्या नदीत, आणि जर काय नाही मिळालं तर आपण काय नाही मिळालं तर म्हणजे आपण ते ट्रॅप उचलूसाठी जातलोच असो. तर मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडलो ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर पाव आणि नीलू गरवच्या तयारीत आहे बघा, पिशवी वगैरे सगळी मोठी घेऊन इलेलोच असा. आणि पाणी बघा किती जोरात लोटता. तर या समोरच्या साईडला त्याका बाईट दिलेलो होतो मोठ्या माशान, आणि तो म्हणता की तो जिताडच होतो, कारण त्याका अर्ध्यापर्यंत येऊन दिसलो आणि गेलो. तर ही बघा, ही आमची मोठी नदी आणि ह्यो आजूबाजूचा एरिया. अगदी कसा वाटता आमचा खादान तर आपण तुम्ही सांगा. तर चला आता आधी निलूक बघू देत, कारण निलूचो रॉड माझ्यापेक्षा चांगलो हा, भारीतलो. तर आधी आणि निलून मासे पण आणले नाहीत. मासे कसले आणलं तू गरवसाठी?
हा.
मासे कसले आणलं?
दूर होत आपल्याकडे.
लूर.
हो.
आणि ह्यो ह्या कसलो रॉड कसलो?
रॉड आपलो कंपनी माझ्या लक्षात नाही, ती बघू शकतो.
<laughs> ह्यो ऐती बस सायटिक कंपनी आहे. ही बघ, ही बघ तुझा हात आहे ना ते.
हा.
हे बघा, अबू गाजिया, अबू गाजिया कंपनी म्हणजे एकदम भारीतलो रॉड आहे त्याचो, म्हणजे केवढं पण मासं मिळा शकता ह्याच्यात.
एमपी ब्लॅक. नाव लक्षात नाही राहू.
हा, नाव लक्षात नाही, फक्त गरवचा माहिती आहे आमका.
नाव लक्षात नाही राहू.
तर ठीक आहे. आणि माझो असा तो त्याच्यापेक्षा लो क्वालिटी वालो हा, म्हणजे एकदम पण लो क्वालिटी नाही, पण त्या ब्रँडपेक्षा जरा कमी क्वालिटीचो हा. पण आधी त्याका त्याचो रॉड मारून बघूया, त्याका बाईट वगैरे घेता काय बघूया, आणि जर त्याका बाईट वगैरे घेत असली ना तर आपलो पण रॉड मारूया. तर मंडळी, पावसाचा पाणी पण भरपूर इला आणि गदूळ पाणी इला एकदम, बघू शकता तुम्ही पूर्णपणे पाणी असा या गडूळच असा आणि लोट भयंकर लागलेलो. आमची गाडी आणलो, माझी गाडी आणलेली आहे, पण ती वर तकडे त्या साईडला पार्क केलंय, कारण खाली ह्या ह्याच्यात आणना म्हणजे चिखलाचा साम्राज्य आहे पूर्ण.
आणि मंडळी त्या साईडला समोरच्या साईडला आपली बोट हा, बोट म्हणजे आपली होडी, तर आपण तीच घेऊन जातलो. चला आता बघूया. आता निलून कास्टिंग केल्यान, पहिल्यांदा रॉड मारल्यान. मंडळी ना आपल्याकडे ही दोन फुलं असत म्हणजे आपल्या साईडला, तर या तळानीवाडीचा पूल असा, त्याच्यावर पण भयंकर गर्दी असता. तर आपण थंय पण जाऊन बघतलो, जर हय काय नाही मिळाला तर आपण थंय पण जातलो, कारण थंय पण आपण जाऊन प्रयत्न करूया. जर आपल्याक काय मिळाला तर नक्कीच मिळू शकता, कारण थंय पण आपल्या घूर, तांबोशी, मोठी तांबोशी वगैरे त्या साईडला पण मिळू शकता. <clears throat> आणि पाणी पण उंच म्हणजे जास्त पाणी भरलेलं असा. तर बघूया तर आपल्याला आता काय मिळतं आता, कारण गरवचा या ताण नाही हा, पण तरी पण आम्ही इलो. निलू मंडळी हय गरवक ना थोडा पाणी कमी लागता, काम म्हणजे जो लोट असा ना हे थोडं कमी होयो, मग काहीतरी आपल्याक बाईट नक्कीच होऊ शकता. तर आता मारता निलू, पण बघूया बाईट मारता काय, नशिबात असला तर मिळत. आणि पावसान पण लय लपडा केलेला, कारण पाऊस पण जोरदार पडता, त्यामुळे सगळाच प्रॉब्लेम झालेलो. त्या दिवशी ह्याच माशाक मारलेला आहे,
हो.
ह्योच मासो होतो मंडळी, आणि ह्याच माशाक त्यांना हयसूनच गरवत होतो आणि त्याका बाईट मारलेला आहे मोठो. अर्ध्यापर्यंत येऊन गेलो, म्हणजे त्याचा नशीब थोडा साथ देऊ हवा आता.
असं ना त्याने बाईट केलेलं पण तो गिळलेलं नाही. चांगलं जर ह्या करताना तर भेटतात.
मंडळी पुलाचा पाणी बघा किती जोरदार अगदी वाहता. आता थोड्या वेळातच लोट भयंकर वाढलोय बघा. या दोन मुशीनी तर एकदम खतरनाक लोट येता. आणि अजून काय निलूक काय कास्टिंग होणार नाही, निलू पूर्णपणे प्रयत्न करता, बघू शकतास तुम्ही गरवचो. तर चला तर आता मी पण गरवचो थोडं प्रयत्न करतोय, कारण तो बिचार एकटोच गरवता, तेका नाही तर माका तरी काहीतरी ओढीत. बघूया चला तर.
मंडळी जवळपास मी पण घरी मारलंय बऱ्याच वेळा आणि निलू तर अजून प्रयत्न करताच असा, नाहीतर मग आम्ही आता दुसऱ्या पुलावरती जाऊन प्रयत्न करतलो, म्हणजे थंय तरी बघूया काय जाता. आणि तुमका आवाज एवढे येवचो नाही कारण हय हेचो मोरीचा जो पाणी बाहेर जाता त्याचो पण आवाज भरपूर असा, त्यामुळे आता तुमका मी निलू दाखवतोय गरवता. त्यांना मासो पण बदलल्यान, त्या माशाक काहीतरी मिळत असा. त्याच्या कलेक्शन मध्ये काय काय मासे आहेत ते बघूया आपण. जास्त नाही कारण आम्ही कधी येणं जास्त येत नाही, आम्ही जाळ्याची मच्छीमारी वगैरे करतो. ही आमका हौस हा म्हणून हे करतो, व्हिडिओची हौस हा आणि दुसरी गोष्ट गरवची पण आमका हौस हा, तर त्यासाठी आम्ही आज इलेले असो. आणि बघूया निलू बाईट वगैरे घेतले का त्याका विचारूया. चावता
ना.
नाही चावना. आता मासो कसलो लावलं?
दुसरं मासा लावला.
कसलो?
दुसरं आहे प्लॅस्टिक लूर प्लॅस्टिक.
ह्या माशाक काय म्हणतात? प्लास्टिकचो लूर बघू शकतास. हे नवीन आणलं?
नाव हो.
हे किती रुपयान?
हो, तेव्हा तुम्ही 200 रुपये दिलेले.
200?
दोन मासे होते.
दोन मासे 200 रुपये. तर मंडळी बघू शकता ही बघा हौस लढे आणि पासले पडे अशी म्हण बघा. 200 रुपयाचे मासे आणले त्यांना, पण अजून आतमध्ये खुळखुळता खुळखुळा.
खुळखुळता.
<laughs> काय करूया मग आता?
दोन तीन बघूया आणि जाऊया दुसरीकडे जाऊया बघूया.
खंय जाऊया? दुसरीकडे त्या पुढल्या आणि आपल्याक ह्या उचलूचे होत
त्या पुलावर जाऊया. म्हणजे
पिंजरे पण बघू काय ना.
बघूया.
पिंजऱ्यात पण आपल्याक काहीतरी मिळत, कायच नाही तर कुर्ले तरी नेऊया रे, नाही तर घराकडे ना आमची इज्जत जातली गेलो काय.
हो ठीक आहे. जाऊया जाऊया.
हा दर टायमाक जातास आणि रिकामे पिशवी घेऊन येतास, कान फोडतलीच होत आमची.
जाऊया.
चला मंडळी आता अजून 2-3 वेळा तो म्हणता कास्टिंग करतोय, तर त्याका काय तर करून देत बघूया, नशिबात असला तर मिळत. पण पाऊस काय थांबाचा नाव घेणार नाही हा. आणि पाणी तर वाढतच जाता. तर आम्ही काय करतलो, आमचा यामा घेऊन म्हणजे आपली जी सुझुकीची मशीन हा आपल्या हुडीक लावलेली ती घेऊन आपण दाखवतोय मी तुमका. ह्या बघा, ह्या पूर्ण आता खचत चालला, त्यामुळे जरा सांभाळूनच आहे. तर हे बघा समोरची जी नदी असा ना त्या साईडला, तर आम्ही तिकडे एक पूल असा तळानीवाडीचा पूल, तर आपण त्या पुलावरती जाऊन बघतलो. आणि जाता जाता किंवा येता येता आपले जे पिंजरे असत त्या पिंजऱ्यात बघूया आपल्या काय मिळतात आता, म्हणजे किती खेकडे वगैरे मिळतात. सकाळी हे इल्ले, हेंका विचारलंय नाही मी सकाळी किती मिळाले. तर चला सकाळी पण काहीतरी त्यांका 100% मिळालेला, कारण ते लिलावाक गेलेले. आणि ह्या आपला पूल बघू शकतास. कधी कधी मंडळी ना म्हणजे जास्त पाऊस वगैरे पडलो, पूर इलो ना काय, ह्या पूर्ण डुबान वरतून पाणी जाता, एवढ्यापर्यंत पाण्याचो ह्या असता. आणि त्या वेळाक मग हयसून जी रहदारी होता ती पूर्णपणे बंद असता.
तर आता बघूया आपण किती वेळ आपल्याक आता ह्यो निलेश हय गरवता. आणि त्याचो मासो पण अडकलो होतो बघा बहुतेक, कारण पाणी एवढा जोरात लोटता ना तर हय काय मिळायचं नाही. आणि त्या दिवशी जेव्हा तो इलेलो त्यावेळा पाणी एकदम म्हणजे स्थिर होता, बरोबर लेवलला होता. आणि आता बघा बघू शकता तुम्ही बाहेरचा पाणी असा ना तर भरपूर वाढला, त्यामुळे आतमध्ये लोट वाढलेलो आणि तो आमच्या म्हणजे पूर्ण पाचे जे असत आपले ते पूर्ण ह्याच्यामध्ये पाणी भरलेलं असा आणि माझे पण पिंजरे टाकलेले असत. तर मंडळी माका आता पिंजरे उचलूक मिळतले की नाही मिळतले माका माहित नाही, कारण ज्या ठिकाणी मी बांधलंय त्या ठिकाणी जर समजा पाणी वाढलं तर आपल्या काय पिंजरे उचलूक आज मिळायचे नाही. माझे निलूचा हय बाहेर असत त्यामुळे निलूचे आपल्या उचलूक मिळतीतच. तर चला मंडळी आता आपण निलूच्या कलेक्शन मध्ये म्हणजे माशांच्या कलेक्शन मध्ये काय काय मासे आहेत बघूया. माझा रॉड मी असं टाकून ठेवलंय, बघू शकता. ह्यो पण मासा, ह्या पण माशाक ना माका एकदा तांबोशी मिळालेली, चांगल्या साईजची होती, ती एकदाच मिळाली. त्याच्यानंतर काय माका झालाच नाही काय कास्टिंग वगैरे. आणि आता बघा हे बघा हे निलूच्या कलेक्शन मध्ये चिंगुळा. आम्ही जास्त गरवणार नाही त्याच्यामुळे आमका काय हेंका काय म्हणतात काय आता काय माहित नाही, घेवचा माहिती आहे फक्त, कारण हौस हा. बघा ही चिंगुळा. आणि त्याच्यानंतर या डब्यात पण काय काय मासे आहेत. एकाची शेपटी तुटली आहे तो बघा, ह्यो एक कसलो मासो हा. त्यानंतर ह्यो एक हा, ह्याची ती शेपटी तुटली आहे इसून. एका शिसा बघू शकतास तुम्ही, ह्यो जड हा थोडं, त्याच्यात गरिये वगैरे आहे ते बघा, बटना. चिंगूळ आपण आतमध्ये ठेवूया. आणि त्याच्यानंतर अजून काहीतरी नवीन आणलंय ना, हे बघा बघू शकतास. ह्यो एक कसलो एक सफेद मासो हा, लूर काय काय. चला तर मग मंडळी माझ्याकडे ना टेरीचो आहे बघा, टेरी कंपनीचो रॉड हा. आणि ह्या रोडला माका एकदा तर तांबोशी मिळाली, एक दोन वेळा मी मासे काढलंय, पण माका अजून काही जिताडो मिळालो नाही. आणि जिताडो मिळालो तर माका वाटलं येऊन घेऊन जातलो, जिताडो मिळालो तर माझो रॉड घेऊन जातलो. गरीब माणसा, साध्या क्वालिटीची वापरतो आम्ही.
तर मंडळी थंय तर आमका काय मिळाला नाही, पाणी पण खूप असल्यामुळे. तर म्हटलं आता त्या दुसऱ्या फुलावरती जाऊया. आणि आता निलू आणि मी आपल्या होडीच्या थंय जातो. बघूया, होडीत पण पाणी भरपूर भरला असताला. आजचो दिवस आपल्या बहुचाच, काय नाही तर कुर्ले. चला तर तो बघा, आता पुढे जाता. पाणी बघा कसला हिरव्यागार भरला मस्त या तलावात. नंदू रावले काका यांचा हा तलाव. हे बघा, जिताडा माशाचे प्रोजेक्ट केलेले असत. तर आता निलूचे वगैरे काढून झालेत मासे. <clears throat> जिताडा हे कोणीतरी लोळग्या फोडलेले आहेत. तर हे बघा मंडळी, आम्ही आता पिंजऱ्याच्या थंय होडी निलून घेतल्यान आणि बघूया आपल्या पिंजऱ्यात काय मिळता. दिवसाचं सहजा काय मिळत नसता हय ह्या साईडला, असं निलूचा म्हणणं, पण बघूया काहीतरी नक्कीच मिळत असं वाटता. काय मित्रांनो, एक कुर्ली ते बघा त्याच्यात असा एक तर कुर्ली आहे, म्हणजे आपला चांगल्या साईजची आहे. ते बघा, बघू शकतास तुम्ही, एक कुर्ली असा आतमध्ये चांगल्या साईजची आहे. चला तिका आता घेतो आम्ही, पिशवीत टाकून घेतो. नीलूची पिशवी झाबळी देऊ का पिशवी देऊ?
पिशवीत दे.
तर बाकीचा तुझा सामान हा त्याच्यात. चला, एक कुर्ली मिळाली. 7-8 एकदम मिळावे.
हम्म. फळफळा काय?
फळफळतला रे. परत आता तो पिंजरो होतो तसं टाकून ठेवता.
चला आता पुढे पुढे पण असं तसे पूर्ण टाकून घेतले ना त्यांना, जेवढे आता आपल्याला उचलूक मिळतील तेवढे आपण उचलूया. चला आता तर आपलो दुसरो ट्रॅप हे बघा हे बांधून ठेवलं ना. हो नारळ व्हावा निलो अरे
हम्म.
लढव. आता दुसऱ्या ट्रॅपला आपल्या काय मिळता बघूया. दुसऱ्या ट्रॅपला पण मंडळी एक कुर्ली असा बघा, बरी असा ना.
काय नाही.
हे बघा दुसरी कुर्ली आपल्याक मिळाली, चिंबोरी चिंबोरी. तोपर्यंत तुमका दाखवतोय थांबा. हे बघा उलटी पडली हा. जर समजा असं पाऊस वगैरे असलो ना तर अशा आपल्या टिवरांच्या खाली वगैरे कधीच थांबायचा नाही, कारण हे पाण्यात असल्यामुळे ना कधी पण कुपळा शकतात. याची एक काळजी घेऊन काम करूचा लागता आपल्याक. कशी धरून रवली आहे बघा. पाय पिलो एक,
हम्म.
थोडं पाऊस कमी होगो होत रे,
होय.
पावसान वाटत लावल्यान सगळी. मेन म्हणजे कपडे सुकणत नाही.
हम्म.
बघूया आपल्या ह्या पिंजऱ्यात काय मिळता. टेक्नॉलॉजी म्हणून अशी पलटी करून घेतलं काय.
नाही रे किती.
<laughs> तर हा पिंजरा फेल गेलेला आहे. चालेल संध्याकाळपर्यंत त्याच्यात येतील, कारण ऐस वगैरे त्यांना भरपूर बांधलेला आणि पाणी पण थंड असल्यामुळे ना थोडं प्रॉब्लेम होता मंडळी. तर पाण्याचो जो फ्लो असा ना तो भरपूर असल्या कारणान ना होडी एका जाग्यार स्थिर रवाची नाही. बघूया आपल्या ह्या पिंजऱ्यात काय मिळतं.
पण ह्या पण पिंजऱ्यात काय नाही. पाणी ज्या दिशेने लोटता त्या दिशेक बघा नुसती होडी धरून रवलो आणि उलटी होडी वलवता, कारण त्याका पिंजरे उचलूक बरे आणि दिसाक पण बरे. तो बघा तो एक पिंजरो पाण्याखाली गेलो आणि जर पाणी वाढला तर याच्या खाली पण जातलो तो. आता तो होडीच्या काठीन ती रशी घेऊचो प्रयत्न करतलो, कारण झाळी थोडी जातली नाही तर. काय नाही ह्या पण पिंजऱ्यात काय नाही, ह्या पण पिंजऱ्यात काय नाही म्हणता. वाऱ्यामुळे होडी फिरली. ओ नो, भियाले, पावसाक भियाले. एक पिंजरो असा, आता यांचे रश्ये मिळताना मुश्किल होताला निलू, पाणी वाढला तर मग कसे उचलतात अंदाजार. मित्रांनो ह्या पाणी वाढला ना की हे बघा याच्यात पण काय नाही. मित्रांनो आता हयले पिंजरे उचलून झाले. हयल्या पिंजऱ्यात तर आपल्या काय नाही, दोनच कुर्ले मिळालेले असत. आणि आता निलून आपल्या यामा लावल्यान, कारण आपल्याक ना आता बऱ्याच लांबचो पल्लो गाठूचो असा, तर त्या ठिकाणी जाऊसाठी आपल्या यामा लागताला, कारण ह्या पाण्यात वलवना तर थोडा कठीण जाताला. आणि माझी टोपी ना पूर्णपणे भिजली आहे, म्हणून हे बघा जुगाड केलंय, छत्रेच्याच एका बाणात ठेवलंय मस्तपैकी. त्याच्यातून आता या पाणी गळान जायत. मोबाईलमुळे छत्री धरूची लागता. पिंजऱ्याची रशी बघा पाण्याखाली गेली, पण आपल्याकडे जादूची काठी आहे वली, त्यांना तो उचलता. बराच वरती येवचा लागता, बराच म्हणजे बराच. आणि त्याच गोष्टीक ना वलवच्या तेवढ्या टायमाकच बरोचसो वेळ जाता. काय नाही याच्यात पण काय नाही.
चला आपल्याकडे दुसरं 22 बघूया. 22 पण नुसते चारो त्यांका देवक लावलेले होत वाटतं. दिवसाचा काय नाही ना शक्यता.
संध्याकाळ.
आम्ही जवळपास 10-12 पिंजरे उचललो, पण 10-12 पिंजऱ्यात ना एक पण आपल्या कुर्ली मिळाली नाही. पहिल्या 2 पिंजऱ्यात मिळाले तेवढेच, आणि बाकीचे असत ते मग नाही उचलू, कारण कुर्ली चढलेली नाही हा 100%. 2 कुर्ले आपल्याक मिळाले आणि आपण आता जातो तळानीवाडच्या पुलावरती. तर आपल्या त्या पुलावरती बघूचा, गरम तरी बघूचा काय मिळता काय, नाहीतर मग आपण घरी जातलो. आता बघूया तळानी पुलावरती जाऊन काय मिळता काय बघूया. चला तर. तर मित्रांनो आता आपण तळानीच्या पुलावरती येलो. ह्या आपला तळानीचा पूल, आणि तळानीच्या पुलावर पण बघा पाणी भरपूर अगदी असा. तर बघूया आपली होडी हयच काहीतरी लावून आपण गरिये मारूया, काय मिळता बघूया. गरिये पाणी पण आहे खूप हा. काय मिळात?
बघूया, देवाच्या कृपेने सगळं आता सगळं.
<laughs> देवाची कृपा म्हणता. तर बघूया. तर आता एवढे आपण इलेले असो, तर आता हय पण थोडा वेळ घालवूया, म्हणजे जर समजा आपल्या हय पण काय मिळाला तर मिळाला. चला तर मंडळी जस्ट आता आम्ही घरी इलो आणि पाऊस पण बाहेर खूप पडता, कारण त्यामुळे भिजाक पण भरपूर झाला. आणि आम्ही तळानीच्या पुलावरती गेलो, खास काय आपल्याक मिळाला पण नाही आणि व्हिडिओ पूर्ण करू गेलो नाही, कारण तिकडे जाऊन ना माझ्या मोबाईलची बॅटरी डेड झाली, तर त्यामुळे मोबाईल स्विच ऑफ झालो. तर पुढचो व्हिडिओ काय दाखवता येलो नाही आणि खास काय होताच नाही, आपल्याक काय मिळाक नाही. अर्धो पाऊण तास आपण तिकडे घालवलो आणि गरव तर आपण जातलोच. पाऊस पण भरपूर पडता, त्यामुळे काय शक्यता कमी, पाणी पण थंड असा आणि खेकडे पण आमका एवढ्या पिंजऱ्यात 2च मिळाले. तर जाऊन दे, असं होता कधी कधी, मासेमारीचा विषय आहे, कधी मिळता कधी नाही मिळत, तर जास्त मनावरती घ्यायचा नाही, त्याची माफी मागते मी, कारण तुमका काय दाखवता येईल नाही, खास माका मिळाला नाही, कारण आम्ही काय जज करू शकत नाही पाण्याक. तर चला तर मंडळी आपण नेक्स्ट व्हिडिओत भेटाया, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा आणि आपले व्हिडिओ असेच बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.